परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे 25वा कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारत मातेच्या वीर सुपुत्रांना अभिवादन करण्यात आले. आजही माजी सैनिक संघटना गंगाखेड यांच्या वतीने कारगिल विजय दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास उपस्थित राहून शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, नायब तहसीलदार सुनील कांबळे, संघटनेचे अध्यक्ष सुभेदार सातपुते, सचिव मारुती लटपटे, श्रीकांत भोसले, सूर्यकांत मस्तपुरे, अशोक आईनिले, बाळासाहेब पारवे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धोका कसा द्यावा, विश्वासघात कसा करावा, हे आपल्याकडनं बऱ्याचदा आपल्यावर पाकिस्ताननं हे सगळं केलेलं आहे. आपण ज्यावेळेस आठवणीत असेल आपल्या सर्वांच्या, मुशर्रफ आपल्या देशामध्ये आले होते आणि त्यावेळेस मला वाटतंय म्हणजे ग्वाल्हेरला आपलं आग्र्याला एक मीटिंग अटल बिहारी वाजपेयी आपले तेव्हाचे पंतप्रधान आणि हे बातचीत चालू असताना आणि अटलजीला वाटायचं किंवा आपण कुठेतरी आपलाच आपल्यापासूनच वेगळा झालेला हा देश आहे, आपण यांच्याशी आपण काहीतरी जुळवून घेतलं पाहिजे, म्हणून त्यांनी रेल्वे पण चालू केली, बस पण चालू केली. आणि हे सगळं आपण बोलत असताना, हे सर्व आपण त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांच्या मनामध्ये पहिलेपासून खोट असलेला हा पाकिस्तान करार झालेला असताना किंवा आपण या जेव्हा मायनस कारगिल याच्यामध्ये ज्या पहाडीवर जर मायनस टेम्परेचर असतं तिथं कोणीही जाऊ नये आपल्या आपल्या असं ठरलेलं असताना, करार झालेला असताना तो करार पाकिस्ताननं मोडीत काढला आणि बरेचसे असे सैनिक त्या आपल्या कारगिलच्या त्या पहाडीवर 20,000 फुटावर ते तिथं येऊन त्यांनी आपल्या एका बंकरवर कब्जाही केला. आणि हे सर्व करत असताना जेव्हा केव्हा आपल्या सैनिकांना हे सगळं समजलं, परिस्थिती अशी होती, वाईट परिस्थिती होती, ते 20,000 फुटावर होते, आपण खाली होतो आणि ते 20,000 फुटावर होते. पण त्या सैनिकांना, या भारत देशाच्या सैनिकांना माझा सलाम. त्याही परिस्थितीमधून कसं युद्ध करायचं, कसं आपण विजय संपादन करायचा हे आपल्या देशाकडनं, आपल्या सैनिकाकडनं शिकलं पाहिजे. तसेच आपण 60 दिवस लढलो, आपले काही जवान वीरगतीला प्राप्त झाले.
काही सैनिक आपले, बरेचसे सैनिक 1000-1200 काहीतरी सांगितलं शिंदे साहेबांनी की 1300च्या आसपास जवळजवळ सैनिक आपले जखमी पण झाले. पण आपण मागं हटलो नाही. आपण हा 20 जुलै हा दिवस उजळला आणि आपण जिंकलो आणि आपला झेंडा फडकवला आणि त्या दिवसापासून आपण आपल्या देशामध्ये हा विजय साजरा करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान आज आपल्या सरहद्दीवर सैनिकामध्ये हा विजय साजरा करण्यासाठी गेलेले.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.